चला तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. पोलीस भरती, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. नक्की शेवटपर्यंत पहा.
आजचा पहिला प्रश्न, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना टिंबटिंब यांनी केली. A Lal Hardayal, B Shyamji Krishna Varma, C Swatantryaveer Savarkar, D Subhashchandra Bose. उत्तर आहे बी श्यामजी कृष्ण वर्मा. पुढचा प्रश्न, कर्जन वायली याला गोळी घालून कोणी ठार मारले? A Anant Kanhere, B Khudiram Bose, C Madanlal Dhingra, D Damodar Chaphekar. उत्तर आहे सी मदनलाल धिंगरा. पुढचा प्रश्न, एकट्या महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी 40% साठा कोणत्या खनिजाचा आहे? ए लोह खनिज, बी मॅग्नीज, सी कोळसा, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी मॅग्नीज. पुढचा प्रश्न, प्रदेशांच्या टिंबटिंबमुळे जमिनीची धूप कमी होते. ए जंगलतोड, बी मंद उतार, सी मुसळधार पाऊस, डी भटकी शेती. उत्तर आहे बी मंद उतार. पुढचा प्रश्न, टिंबटिंब खोऱ्यात तांबडी व पिवळसर मृदा आढळते. ए तापी व नर्मदा, बी कृष्णा व भीमा, सी गोदावरी व पूर्णा, डी वर्धा व वैनगंगा.
उत्तर आहे डी वर्धा व वैनगंगा. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. घर नाही, किल्ला नाही, तरी मला पाहून सगळे थांबतात. लाल, पिवळ्या, हिरव्या रंगात रोज रस्त्यावर दिसतो. व्हिडिओ लाईक करून, सबस्क्राईब करून, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.